पप्पा मला.
काय बेडशीट बाय अख्खी विस्कटली. गोली आहे गोली, हात तो नीट कर.
हात नीट कर, असं असं कर.
हा
सगळं करतो थांब. हात नीट कर.
तुला नाही पटकन सुकल ना बोलू. हसतो बोला हात. आई कर मम्मीला, मम्मीला हाय कर. ती मेली देवीची लाही हल्ली बंद कर. आपली देवी
पटवीट भरलाय का? त्याला चारू
बघ
नको.
नको.
लाल लाल गल तर तिची नाही.
दिसत पैसे बाप्पा शेरगी कमटी.
तिथं उघडू नको डोळ्यान जाईल. मी टाक.
तिचा दिसायला पांगा आपण.
हो तिच्या पैशाचे रंग रंग तुला मिठाक डोला मिठाक सोनू डोला मिठाक.
मग या डोलं नको उघडू.
आ डोला उघडू नको. मिठाक मिटकून देऊ ना या. कर बंद, कर बंद कर ना. सुकला अख्खाला वरती केसांपर्यंत. खपट्या नको बसू. मामूला कोणी बघलं काय बोलल टिकलं. हे मामू बघ कसली खुश तिच्या का बघून. मामू दीदी कशी हा अजून लाव.
आता काय करू माहिती का आपण? हास हास हास
दीदी दीदी दीदी
हास ना.
आता गाणं घेतलं हो. असं काय करता गाणी मला नाचवते ना.
आ इकडे का वटपक वरलंय बाबू मीठ टाक. थांब मान नको आलो. सरळ उभी राहा सरळ. हा आ बघ माझ्या का बघ, आत तू का बघ, आत तू का बघ. आ बघ वरती चल, वरती बघ. आ कर तुझ्या हाताने लाव. देवीला भूक लागले, मेहंदी पुसली ना
नाही बघ
यांची पाटी नाही, माझी पाटी नाही होत ना. वांबून नाही, वांबडी काहीतरी उचलून आलं
दीदी.
पुढं बघ.
बघ इथनं लगेच.
ठेव जर इथं.
दे पिन दे.
नवरी आली ये पशी.
कशी चिकणी दिसत माझी हिरोईन.
अजून तुम्ही कुंकू भरायला आहे त्याचा सुका.
बरं ते झालं. ये इकडे इकडे इथे उभी राहा. केस नाही बा, असं लावायचं आहे.
मामूच्या का
मामूच्या सारखं, मामूच्या कसं लावलेलं एकदा.
बघू इकडे बघ. अरे असं कर, असं कर. माझी पोर किती शहाणी आहे बघ ना. हे करा, असं करायचा, हे बघ असा.
थांब अजून नद घालायचे.
हा, हे बघ असा. इकडे बघ मी कशी गेली. असं कर वरती एक, असं कर गणपती.
अरे लक्ष नसताना लाव ना तू पटक्यान.
हा करेक्ट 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 करेक्ट.
जीप काढ, जीप जीप काढ बाहेर, जीप काढ बाहेर जीप.
त्या कोपऱ्यात चौरंग आहे बा, आपला चौरंग.
मामू असं कर.
त्या कोपऱ्यात चौरंग आहे बा, तो द्या ना.
एक असं कर तुझ्या हाताला.
अगं तुझ्या हाताला ओला आला आता.
अशी काय रे?
यो अशी कर.
तू कर मान तशी.
मग ती पण घरी येईल. हा
बाय बाय, जीभ बाहेर का.
बस याच्यावर, याच्यावर बस.
थांब पहिले केस लाव, केसरी नाही लावून नाही देणार.
बाहेर घ्या. पहिले दोन तीन फोटो उडू याच्यावर.
आ, केसरी तर लाव आता.
अरे उठ ना.
मेलीस तू. एक नारळ एक झेंडू.
थांब हं, मामू, थांब, ये, नीट राहा.
हे दे, हे दे माझ्या पुरीच्या लावाला. अशी काय करता उद्या? एक नंबर जावाला जायचं, जावाला जावाला.
नाही नाही, थांब थांब. मग ते या कुठे गेले ते?
काय
तो लावा ना ते एक माग असं बस झाला पॅच. मग लावणार नाही अरे यो तो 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 सफेद.
कसला बॅग, कसला बॅग?
ही जीभ आहे ना
थांब ना
आवलाचा ना तोंडाला.
ऐ! तोंड वास. ऐ, आ कर आ.
आ कर आ.
ऐ! ऐ, इकडे बघ. ऐ! लक्ष दे. यो बघ. पक्की येडी ना पण. हे बघ असा. ऐ. हे बघ. ऐ.
उतल.
असा पाय ठेव का? ए, पकडू दे.
देवी आई बा, देवी आई.
आलो, आलो, आलो.
कोण? देवीला भूक लागली आमच्या देवीला. बिटच भरव तो जीभ लाल होईल. देवी आई भूक लागले, उपाशी आहे देवी आई.
चड्डी घातली का?
मग देवी आई, देवी आई भूक लागले.
ए कॅल्टम बघ त्या.
Red Bull gives you wings.
साला का ग?
दीदी पडशील माग.
अगं तो नाही का ह्याचा ओम्या बोल्या.
हॅलो कर वामिका, हॅलो कर.
Guys.
काय?
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away.